Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वयंघोषित ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांनी एक अतिशय बालिश विधान केलेलं आहे. ओबीसींना समुद्रात टाका, ओबीसींना गोळ्या झाडा, ओबीसींना मारून टाका, अशा पद्धतीचे मूर्खपणाचे विधान या विजय वडेट्टीवार यांनी केलेले आहेत. ते सामाजिक नाहीत तर ते राजकीय आहेत. या आरक्षणाच्या संघर्षामध्ये राजकीय लाभ काय मिळेल यासाठी विजय वडेट्टीवार प्रयत्न करतायत आणि हे दुर्दैव आहे. त्यांना हे माहीत असलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे, इथं कुणालाही शिवी देता येत नाही, मारण्याची गोष्ट तर लांबच राहिली. ओबीसींना भडकवण्यासाठी काही बरळत जायचं आणि तेही विजय वडेट्टीवार सारख्या नेत्यांनी बरळायचं. मी या माध्यमातून काँग्रेसचे राहुल गांधी यांना आव्हान करतोय की ही तुमच्या पक्षाची भूमिका आहे का? एखाद्या समूहाला भडकवायचं, महाराष्ट्र दंगलीच्या उंबरट्यावरती उभा करायचा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये राजकारण कसं करता येईल विदर्भातलं ते बघायचं. हे लोकांना समजत नाही. एवढे लोक दूधखुळे नाहीत वडेट्टीवार. हे असले विधानं पाठीमागं घ्या. लढाई लढायची वैचारिक लढा. महाराष्ट्राला वैचारिक वारसा आहे, वैचारिक लढाईचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. पण हे असलं पाण्यात टाका, समुद्रात टाका, आम्हाला मारून टाका, का ओबीसीच्या जाती एवढ्या असणाऱ्या हे नाही आहेत की त्यांना कुणीही उचलून टाकेल. त्याच्यामुळे ओबीसी घटकांना माझं आव्हान आहे की हे सगळं जे चालू आहे ते राजकारणासाठी चालू आहे. या असल्या भूलथापांना बळी पडू नका. आणि वडेट्टीवार यांना सुद्धा आमचा सल्ला आहे की काही विधानं करून महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा बिघडू नका. ऑल इंडिया पॅन्थर सेना विजय वडेट्टीवार यांच्या विधानाचा निषेध करत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.